हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणी तुम्ही? तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही मटकीची डाळ रात्रभर छान भिजत घातली होती मी आणि सकाळी पाणी काढून आता ह्या डाळीचं मी काहीतरी तुम्हाला दाखवणार आहे. छान भिजली आहे. तर ह्याला साहित्य बघा, मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे वाटून घेतलेलं आहे आणि 2 कांदे घेतलेत मी बारीक कट करून. तर आता आपण हे साईडला ठेवायचं आहे आपल्याला. आणि मटकीची डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची. ही छान बारीक आपल्याला करून घ्यायची आहे, वाटून घ्यायची. ही वाटून घेऊया आपण. पाहू शकता डाळ मी छान बारीक वाटून घेतलेली आहे. तर आता ही एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायची. पाहू शकता मैत्रिणींनो, मी मटकीची डाळ छान बारीक वाटून घेतलेली आहे, ती बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण साहित्य टाकूया. कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि मी वाटली होती मिरची, हिरवी मिरची, लसूण, जिरं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर टाका तुम्ही, खूपच छान लागतात कोथिंबीर टाकली की. ह्या मी भरपूर वाटीभर कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आपल्याला त्याच्यामध्ये आता हळद टाकायची 1 चमचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. थोडंसं टाकते आणि आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे असा क्रश करून बघा. आणि हे मी आपल्याला आता सगळं हे मिक्स करून घ्यायचे. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही मटकीच्या डाळीची भजी मी बनवणार आहे, खूपच छान लागतात, खूप मस्त लागतात, तुम्ही नक्की करून बघा. हे समजा सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा, कोथिंबीर, लसूण, जिरं हे सगळं टाकलं की खूपच छान ओवा मस्त स्वाद येतो आपल्याला भज्यांना, खूप टेस्ट एकदम येते.
गरम गरम चहासोबत भजी खायची खूपच छान. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं. तर आता आपण रेसिपी को वळूया. चला, पाहू शकता मैत्रिणींनो, मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये तेल मी टाकून घेतलेले आहे. तर आता आपण तेल तापले का बघूया. पाहू शकता तुम्ही, तेल आपलं छान तापलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण भजी सोडून घ्यायचे तेलामध्ये. खूप छान लागते ते मटकीची भजी, नक्की ट्राय करा तुम्ही आणि कसे होतात मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आपल्याला भजी ह्याच्यात टाकून घ्यायचेत. कोथिंबीर जास्त झाली ना, पण कोथिंबीरीने खूपच छान लागतात. कोथिंबीर टाकीत जा जास्त. तर आता आपण पलटी करून घेऊया भजी. बघा, छान कलर आलाय आपल्या भजीला. आणि छान होऊन द्यायची ती मटकीची डाळ, म्हणजे आतून चांगली शिजली पाहिजे. कोणाला कोणाला मटकीच्या डाळीची भजी आवडतात मला सांगा नक्की. खूपच मस्त होतात खायला, एकदम कुरकुरीत टेस्टी. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली भजी झालेली आहे ही. तर आता ही काढून घ्यायच्यात आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण दुसरी भजी टाकून घेऊया.
पटकन होतात, टाईम लागत नाही या भज्यांना. आता ही पलटी करून घेऊया आपण. खालची बाजू आपली झालेली आहे, आता वरून पण आपण छान तळून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, भजी आपली छान झालेली आहेत. आता ही काढून घ्यायच्यात आपल्याला. थोडंच राहिले आपलं पीठ, आता 2-3 ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला आता ही. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली झालीत भजी. आता बघा तुम्ही, थोड्या तेलामध्ये मी बशीभर डीसभर चांगली भजी मी करून घेतल्यात. तेल ह्याला जास्त लागत नाही. आता गॅस आपण बंद करूया.
आणि काढून घ्यायची आपल्याला आता. पाहू शकता मैत्रिणींनो, भजी मुगाच्या डाळीची भजी कशी झाल्यात आणि कशी दिसतात बघा, किती छान दिसतात. खायला खूप छान लागतात ही. नक्की ट्राय करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन पुन्हा मी हजर होईन. तोपर्यंत सगळ्यांना बाय.